नमस्कार मंडळी, तर आज मी गेले होते आमच्या गावच्या अखंड हरिनाम सप्ताहाला आणि तो सप्ताह म्हणजे 8 दिवस असतो आणि त्याचाच आज शेवट होता. तर आम्ही गेल्याच्यानंतर सकाळी ते कलश वगैरे घेऊन गावभर बायका फेरी मारतात आणि गावाकडं असंच कार्यक्रम असतात छोटे मोठे. जसं की मी काल गेले होते, एका नवनाथ ग्रंथाची समाप्ती होते त्यासाठी माहेरी. तसंच आज पण इथे 8 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवट होता आणि मग फेरी वगैरे घालून आल्यास बायका मग अशी फुगडे वगैरे खेळतात. महाराज येऊपर्यंत असे छोटे मोठे खेळ खेळले जातात आणि टाळ मृदंग वगैरे वाजवत आणि किती बायका छान एन्जॉय करतात. कारण असं एरवी तर कधी फुगडी खेळत नाहीत, पण असं सप्ताहाच्या काळात 7-8 दिवस एन्जॉय करतात. आणि गावाकडं असे छोटे मोठे कार्यक्रम असतात, तर शहरमधल्यासारखं नाही की आज इकडे फिरायला गेलो होतो मग उद्या इकडे तिकडे जाऊ, तर नाही. तर असं गावाकडं उन्हाळा आला की असेच कार्यक्रम असतात, तर खूप मज्जा वाटते आणि गावाकडचं अशा कार्यक्रमांचा आनंद हा वेगळाच असतो. मग महाराज येतात आणि कीर्तन वगैरे सांगतात. तर तुम्हाला पण आवडते का, तुम्हाला पण आवडतात का असे व्हिडिओ वगैरे, तो किंवा तुमच्याही गावाकडं असे अखंड हरिनाम सप्ताह वगैरे होतात का, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.